मराठा समाजाला न्यायालयात टिकेल असं आरक्षण देण्याची सरकारची भूमिका - अदिती तटकरे. ON मराठा आरक्षण
- ही सध्या न्यायालयीन बाब आहे. यावर मी कोणतीही भाष्य करणार नाही. पण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भूमिका आहे की, मराठा समाजाला न्यायालयात टिकेल असं आरक्षण द्यावे आणि त्या बाबीने सरकार प्रयत्न करत आहे. ON नीलम गोऱ्हे आणि सुषमा अंधारे. कोणत्या बाबीवरून हा वाद सुरू आहे याबद्दल मला तर तेवढी माहिती नाही. परंतु नीलम गोऱ्हे यांनी या विधानसभेचे दीर्घकाळ काम पाहिलेलं आहे. त्यांना आपल्या पदाची जाणीव आहे आणि त्यामुळे काही घडलं असेल त्याच्यानुसारच त्यांनी हक्कभंगाच्या कारवाईची शिफारस केली असेल असं मला वाटतं. त्या कोणत्याही महिलांवर चुकीची कारवाई करणार नाहीत आणि त्यामुळे जर चूक असेल तर त्या योग्य कारवाई करतील. Bureau report, Tej Marathi news.
हक्कभंगाच्या मुद्द्यावरून नीलम गोऱ्हे आणि सुषमा अंधारे यांच्यामध्ये चांगली शाब्दिक फटकेबाजी सुरू झालेली आहे. मात्र आज सुषमा अंधारे यांनी तुरुंगात जाईन पण माफी मागणार नाही असं बोललं आहे. काय सांगाल?
नाही, या संदर्भामध्ये खरं तर त्यांनी कुठल्या गोष्टींवर किंवा काय बाबी नमूद करून तिथं हक्कभंगाची कारवाई झालेली आहे याची मला अधिकची माहिती नाही आहे. पण मला एक निश्चितपणाने या ठिकाणी बोलावंसं वाटतं की सन्मान्य उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांना विधान परिषदमध्ये सदस्य म्हणून दीर्घकाळ त्यांचा अनुभव आहे. उपसभापती म्हणून पण जवळपास आता ते 2.5-3 वर्ष त्या ठिकाणी काम पाहत आहेत आणि त्याच्यामुळे जे काही आहे ते सभागृहाचे नियम असतील किंवा कायद्याच्या चौकटीत ज्या काही गोष्टी आहेत त्याला धरूनच, त्याला अनुसरूनच त्या कारवाई करतील. त्याच्या पलीकडे निश्चितपणाने त्या ठिकाणी कुठलीही महिला असो, कुठलीही राजकीय पक्षाची पदाधिकारी असो, यांच्यावर त्या अन्याय करणार नाहीत याची खात्री मला निश्चितपणाने आहे.
ताई, भंडाऱ्याच्या पेटून उठलाय. आता सर्वोच्च न्यायालयानं त्यांची जे क्युरिटी पिटिशन आहे ते देखील आज स्वीकारलेली आहे. 24 जानेवारीपर्यंत आरक्षण मिळणार आहे असं म्हणतात, त्याच्याकडे कसं बघता?
मी जी बाब न्यायालयामध्ये आहे त्याबाबत तर अधिक भाष्य करणार नाही, कारण ते योग्य नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून किंवा महायुतीची सरकार म्हणून ही भूमिका आहे. एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, सगळ्यांची हीच भूमिका आहे की आमच्या सहित मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ते आरक्षण मिळत असताना कुठल्याही इतर घटकाला किंवा ज्यांना आत्ता विद्यमान आरक्षण आहे त्या घटकाला धक्का न लागता कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण हे मराठा समाजाला निश्चितपणाने मिळालं पाहिजे, अशी आमची ठाम भूमिका आहे.
ताई, हक्कभंगाच्या मुद्द्यावरून.